माननीय आमदार प्रवीणभाऊ दरेकर अध्यक्षपदी तर अर्जुनराव बोरुडे उपाध्यक्षपदी निवड. 107 वर्षाचा सहकार वारसा लाभलेली शिखर संस्था महाराष्ट्र राज्य सहकारी संघ मर्यादित, पुणे या संस्थेच्या अध्यक्षपदी माननीय आमदार प्रवीणभाऊ दरेकर यांची तर उपाध्यक्षपदी संघाचे चेअरमन माननीय अर्जुनराव अण्णा बोरुडे यांची निवड नुकतीच एकमताने करण्यात आली. या निवडीच्या पार्श्वभूमीवर दरेकर व बोरुडे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. सहकार क्षेत्रातील पारदर्शक कारभार, शाश्वत विकास आणि सर्वसामान्य सभासदांचे हित या दृष्टिकोनातून या दोन्ही नेत्यांची निवड ऐतिहासिक ठरल्याचे उपस्थित मान्यवरांनी नमूद केले. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, अहिल्यानगरचे आमदार संग्रामभैया जगताप, जिल्हा बँकेचे संचालक श्री प्रशांतदादा गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार सुनील गीते, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडिया अहिल्यानगरचे जिल्हाध्यक्ष विनोद गायकवाड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सहकार चळवळीच्या इतिहासात सहकार संघाची भूमिका महत्त्वपूर्ण राहिली आहे. दरेकर आणि बोरुडे यांच्या नेतृत्वाखाली सहकारी क्षेत्रात नवे आदर्श निर्माण होतील असा विश्वास याप्रसंगी व्यक्त करण्यात आला.